21/8/2024 रोजी चिरणे क्षेत्रामध्ये काही शेतकरी मजूर वर्ग हे एका शेतात काम करत असताना तेथील दूषित पाणी त्यांच्याकडनं पिण्यात आले व त्या दूषित पाण्यामुळे व उन्हाच्या त्रासामुळे त्यांना अचानकपणे मळमळणे, उलटी होणे, चक्कर येणे, डोकेदुखी असा त्रास उद्भवू लागला. तर सर्व शेतातील काम करणारे मजूर वर्ग यांनी ग्रामीण रुग्णालयामध्ये भेट दिली. तर ग्रामीण रुग्णालयात सर्व पेशंट लोकांना उपचार आमच्या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण काटे सर तसेच सर्व स्टाफ वर्ग, कर्मचारी 4 वर्ग या सर्वांनी मिळून एकूण 29 रुग्णांवर प्राथमिक उपचार केलेला आहे. सध्याची स्थिती बघता कोणताही पेशंट हा धोक्यामध्ये नाही आहे. सर्व पेशंट हे सुखरूप आहेत आणि पुढील उपचार त्यांच्यावर योग्य पद्धतीने विशेष डॉक्टरांच्या अधिपत्याखाली सुरू आहे. तर एक पुरुष, 12 महिला व 18 लहान मुलं, त्याच्यात मुलं आणि मुली एकत्र मिळून 18 असे 29 रुग्ण ग्रामीण रुग्णालयामध्ये ठीक 3:30 वाजता दाखल झाले आहेत. सध्या पावत सर्वांची तब्येत ही व्यवस्थित आहे.